समर्थ सामर्थ्य श्री समर्थ रामदास स्वामी लिखित मनाचे श्लोक यावर आधारित अर्थ Management view आणि शिवाजी महाराजांच्या जीवनातील संदर्भ. जय जय रघुवीर समर्थ. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना. हरिभक्त तो शक्त कामास भारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. जय जय रघुवीर समर्थ. सतत रामाचा, कामाचा, कर्माचा ध्यास असलेल्यास विषय वासना बाधू शकत नाहीत, त्याच्या ध्येयापासून विचलित करू शकत नाहीत. स्वतःला पूर्णपणे विसरून रामाचा विचार करणे हे हनुमानाकडून शिकावे. विषय वासनांमध्ये गुंतून जन्म निरर्थक करण्यापेक्षा वेगळं जगण्यासाठी पण धारिष्टच लागतं. संसाराचा मार्ग सगळ्यांनी धरला असता हरिभक्तीत लीन होण्याचा, ब्रह्मचारी राहण्याचा मार्ग स्वीकारला म्हणजे त्यात काही गुण नाहीत म्हणून हरिहरी करत बसणे असे नाही, तर हनुमानात गुण असूनही संसारी माया मोह नको तर हरिभक्तीच करणे हिताचे, आवडीचे वाटते. समाजास प्रबोधन करण्यास, कीर्तन करण्यासाठी काही संत पुढे आले. त्यांनी संसारी मोहात अडकलेल्या लोकांनी नावे ठेवली. स्वतःला संसार नाही जमला नाही तर बसले टाळ कुटत. किंवा एखाद्या मुलाला काही काम जमत नसेल तर म्हणायचे तिथे त्यांच्यात बसा, काही नाही तर टाळ तरी वाजवत बसेल. म्हणजे ज्यांच्यात गुण नाही त्यांनी संसार कधी केला नाही म्हणून आपल्याला पण संसारापासून दूर करण्यासाठी प्रयत्न करत आहेत असे विचार केले जाई. संतांनी प्रबोधन करून हे विचार बदलवले. मारुती सर्वगुणसंपन्न असून हरिभक्ती करतो. कोणतंही काम करण्याची शक्ती त्याच्याजवळ आहे आणि कोणापेक्षाही उत्तम काम करणे हे हरिभक्तीमुळे त्यास शक्य आहे. हनुमान नेहमीच रामाच्या सेवेत असतात, तर त्यास दूर करण्यासाठी भरत शत्रुघ्न यांनी प्रयत्न केला आणि लंकेहून परत आल्यावर कामाच्या वाटपात हनुमानासाठी काही कामच ठेवले नाही. पण त्यातूनही हनुमानांनी शक्कल लढवून असे काम शोधून काढले की ज्यामुळे ते एका क्षणासाठी पण रामापासून दूर जाणार नाहीत. रामावरील निष्ठेच्या बाकीच्यांनी घेतलेल्या परीक्षेत हनुमान उत्तीर्ण झाले. काम करणाऱ्यास कामाची कमी नाही. तो कुठूनही कशातही काम शोधतोच. उलट न करणारा असलेल्याही कामात टाळाटाळ करतो. Management view. निष्क्रिय बसण्यापेक्षा सतत काहीतरी करत असावे. वेळ सत्कारणी लावावा. काही कामच नाही असं रडगाणं म्हणण्यापेक्षा काहीतरी करत राहावं. काम करत राहणारे कितीतरी लोक आहेत की त्यांना मनुष्यबळ कमी पडेल इतके काम असते. अनेक मुलं शिकता शिकता काम पण करत असतात, तर काही मुले बराच काळ रिकामे बसण्यात वाया घालवतात.
राजे योगी होते. कोणते काम जमत नाही असे नाहीच. सगळ्या कामात तरबेज. त्यांना साथ मिळाली तशाच गुप्तहेर मावळ्यांची. राजांचे गुप्तहेर मावळे सराईतपणे वेश बदलून जात. कोणत्याही वेशात असाल तर त्या कामात सराईत असणे आवश्यक, अन्यथा पकडले जाणार. पण राजांचे मावळे देखील राजांप्रमाणे सगळ्या कामात तरबेज, सराईत होते. एखादी भाषा बोलताना त्यातल्या खुबी, बारकावे माहिती असावे. एखादे काम करताना त्यातल्या खाचाखोचा माहिती असाव्यात. सोंग करायचं तर ते सुद्धा नीट वठवायचं. आजच्या काळाच्या शिक्षणानुसार पाहता कधी शिकणार इतकी वेगळी वेगळी कामे आणि त्यात निपुण बनायचे तर मग म्हातारपणच येणार. एक कोर्स झाला की दुसरा, शिवाय त्या कामाचा अनुभव घ्यायचा, मग त्यानंतर कुठे जाऊन थोडंफार जुजबी ज्ञान मिळालेले. तर तरबेज बनायचं, मग म्हातारपणच येणार. त्या काळी हे सगळं ते कसे शिकले, कुठून शिकले? पण ते तर अशिक्षित, अडाणी, गरीब, उपलब्ध शिक्षण सामग्री नसलेले असे होते. तरी ते कसं काय शिकले? नक्की कोणाची शिक्षण पद्धती योग्य? आजच्या पिढीला आपले पूर्वज अशिक्षित असे न शिकवता त्यांची महानता सांगावी. गरीब असणे आणि शिक्षण नसणे या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. जय जय रघुवीर समर्थ. चरितं शिवराज्यस्य विजयश्री विराजितं वीराद्भुतरसं पुण्यं रामायणमिवापरम्.